कानपूर घटना प्रकरणी केजीएन चौक ते मदिना टावर पर्यंत मुस्लिम समाज बांधवांचा भव्य मोर्चा. मोर्चातून केला मुस्लिम बांधवांनी निषेध. गुन्हा रद्द न झाल्यास जालन्यात मोठ्या रॅलीचे आयोजन करण्यात येईल, रजा अकॅडमीचे मराठवाडा अध्यक्ष जामील मौलाना यांचा इशारा. ईद ए मिलादुन्नबीच्या सणानिमित्त कानपूर येथील 150 ते 200 मुस्लिम बांधवांवर कानपूर पोलीस प्रशासनाने गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली होती. ही घडलेली घटना अतिशय दुर्दैवी आणि समाजात तेढ निर्माण करणारी आहे. त्यामुळे या घटनेचा जालना मुस्लिम समाजाच्या वतीने केजीएन चौक ते मदिना टावरपर्यंत मोर्चा काढून निषेध नोंदवण्यात आलाय. यावेळी माध्यमांशी बोलताना रजा अकॅडमीचे अध्यक्ष जामीन मौलाना म्हणाले, I love मोहम्मदचे बॅनर कानपूरमध्ये लावल्याप्रकरणी पोलिसात मुस्लिम तरुणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुन्हा रद्द करण्याची मागणी रजा अकॅडमीच्या वतीने करण्यात आली आहे. गुन्हा रद्द न झाल्यास जालन्यात मोठ्या रॅलीचे आयोजन करण्यात येईल, असा थेट इशारा रजा अकॅडमीचे मराठवाडा अध्यक्ष जामीन मौलाना यांनी दिनांक 26 सप्टेंबर रोजी दुपारी 3 वाजता माध्यमांशी बोलताना सांगितले आहे. ईद ए मिलादुन्नबीच्या सणानिमित्त कानपूर येथे अनेक मुस्लिम बांधवांवर पोलिसांनी गुन्हे दाखल करून अटक केल्याच्या घटनेचा जालन्यात मुस्लिम समाजाने तीव्र निषेध नोंदवला आहे. केजीएन चौक ते मदिना टावरपर्यंत भव्य निषेध मोर्चा असा काढण्यात आला होता. या मोर्चात शेकडो मुस्लिम बांधवांची उपस्थिती होती. ईद ए मिलादुन्नबीचा हा सण मुस्लिम बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाचा धार्मिक सण असून तो शांतता, बंधुता आणि प्रेम यांचा संदेश देणारा आहे. परंतु अशा दुर्दैवी घटनेमुळे धार्मिक भावना दुखावल्या गेल्या आहे. जे कोणी दोषी असेल त्यांच्यावर कठोर कारवाई व्हावी, अशी मागणी या मोर्चाच्या माध्यमातून करण्यात आली आहे.
सैयद जमील साहब कुछ बोलेंगे आपके साथ.
मुस्लिम नौजवान जालना की जानिब से केजीएन रोड, दुखी नगर कदीम जालना में एक एहतजाजी प्रोग्राम रखा गया था. कानपुर में पुलिस ने जो मुसलमानों पर I love you banner लगाने पर एफआईआर की है, उस एफआईआर को रद्द करने के लिए एहतजाज किया गया. काफ़ी तादाद में नौजवान शरीक रहे. नारे तकबीर और नारे रिसालत का नारा लगाया गया और दुआ की गई. ये एहतजाज मुस्लिम नौजवानों ने जालना की जानिब से किया गया और ये एहतजाज न तो किसी धर्म के खिलाफ था, न किसी मजहब के खिलाफ था, न किसी कम्युनिटी के खिलाफ था, बल्कि कानपुर पुलिस ने जो गैर ज़रूरी एफआईआर की है, उस एफआईआर को रद्द करने का हमने मुतालबा की है और हमें उम्मीद है कि इंशाअल्लाह गवर्नमेंट ऑफ उत्तर प्रदेश उसे रद्द करेगी. अगर रद्द नहीं करती है तो जालना लेवल पर, जिले सतह पर इंशाअल्लाह एक बहुत बड़े रैली का इनेकाद किया जाएगा. सैयद जमील, सैयद जानी मियाँ, रजा एकेडमी जालना और तमाम ये हजरात जो मेरे साथ में है, सब इसमें शामिल है.